एक साधाभोळा, निरागस आणि मनमिळाऊ स्वभाव असणारा बीड जिल्ह्यातील लुखामसले गावचा सरपंच एका नर्तिकेच्या प्रेमात अडकला आणि त्या प्रेमापायी त्याचा घात झाला. चला तर मग जाणून घ्या याविषयी संपूर्ण माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या मराठी न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. बीडमधील लुखामसले गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण राज्य हादरले असून मोठी खळबळ उडाली आहे. नर्तीका पूजा गायकवाड हिच्या प्रेमात असलेल्या गोविंद बर्गे यांनी ब्लॅकमेलिंग आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या धमक्यांमुळे आत्महत्या केली असं बोललं जात आहे. पूजा हिच्या सासुरे गावाजवळच त्याने कारमध्ये बसून रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं. पण गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांना हे पटत नसून त्यांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. त्यांच्याकडे साधी काठीही नसायची तर पिस्तूल कुठून येणार असा प्रश्न विचारत नातेवाईकांनी पूजावर घातपातचा आरोप केलाय. त्यामुळे ही आत्महत्या आहे की हत्या असा प्रश्न सध्या उपस्थित होत असून नातेवाईकांनी नोंदवलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी नर्तीका पूजा हिला ताब्यात घेतले. सध्या पोलीस कोठडीत असलेल्या पूजाची कसून चौकशी करत असून तिच्या जबाबातून अनेक धागेदोरे मिळू शकतात. दरम्यान या प्रकरणाला आता नवे वळण मिळाले असून एका व्हिडिओ कॉलमुळे गोविंद यांचा जीव वाचू शकला असता अशी देखील चर्चा सुरू आहे. गोविंद बर्गे यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. ते विवाहित होते. ते त्यांच्या दोन मुलं व पत्नीसोबत गावात राहत होते. साधारण एक वर्षापूर्वी पारगाव कला केंद्रातील नर्तीका पूजा गायकवाड हिच्यासोबत त्यांची ओळख झाली आणि काही दिवसातच त्यांची जवळकी वाढली आणि त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. याच दरम्यान पूजाने त्यांच्याकडून अनेक वेळा पैसे, दागिने, महागडे मोबाईल घेतले. एवढेच नव्हे तर सासुरे गावाच्या बांधकामासाठी गोविंद याने तिला पैसे देण्याची माहिती समोर आली आहे. एवढे सर्व खर्च करूनही पूजाची हाव काय संपत नव्हती. बर्गे यांच्या गेवराईतील बंगल्यावर तिचा डोळा होता. तो माझ्या नावी करा, तसेच त्याच्या नावी असलेली 5 एकर जमीन माझ्या भावाच्या नावी करा अशी मागणी पूजा सातत्याने गोविंदकडे करत होती. तिच्या अपेक्षा काही संपेनात. या मागण्या पूर्ण करण्यासाठी ती सातत्याने गोविंदवर दबाव टाकत होती. कधी गोड बोलून तर कधी ब्लॅकमेलिंग करून तिचे हे उद्योग सुरूच होते. एवढेच नव्हे तर माझ्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर तुझ्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन अशी देखील धमकी ती देत होती. या सर्व गोष्टींमुळे गोविंद बर्गे 5-6 दिवसांपासून तणावात होते. कोणाशी जास्त बोलायचे नाही अशी माहिती मित्रांनी दिली. जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिचं असं वागणं त्याला पटत नव्हते. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पूजा त्याच्याशी बोलत नव्हती, फोनही उचलत नव्हती. अखेर तिची समजूत काढण्यासाठी घटनेच्या दिवशी गोविंद हे पूजाच्या सासुरे गावी गेले. तिथे ती घरी नव्हती, पण त्यांनी तिच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न केला. मात्र तिनेही त्यांना फारसा प्रतिसाद दिला नाही.
दिला. मात्र समोरून कुणीच इशारा दिला नाही हे पाहून त्यांची निराशा, संताप आणखीच वाढला आणि ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पूजाच्या घरापासून काही अंतरावर त्यांची कार उभी होती. पोलिसांना माहिती मिळाल्यावर घटनास्थळ गाठून कारचा दरवाजा उघडला आणि समोरचे ते दृश्य पाहून ते हादरले. कारच्या ड्रायव्हिंग सीटवर बसलेले गोविंद हे मृत अवस्थेत आढळले. त्यांच्या डोक्यातून गोळी आरपार गेली. आदल्या दिवशी कॉल केल्यावर पूजा त्यांच्याशी बोलली असती तर कदाचित त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं नसतं आणि त्यांचा जीव वाचला असता, अशी देखील चर्चा सुरू आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करीत आहेत.